नमस्कार मित्रांनो, Abhi ka joonun या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी shrivardhan Diveagar येथे आलेलो आहे. तिथे असलेले एक प्राचीन पुरातन मंदिर याबद्दलचा इतिहास व त्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे.
कोकण म्हणजे निसर्ग सौंदर्याचा राजपुत्रच. निसर्गाची अमाप विरासत लाभलेले हे कोकण आणि या निसर्गाची शोभा खऱ्या अर्थाने वाढवतात ती येथे असलेली पुरातन मंदिरं. अशाच एका मंदिराला भेट देण्याचा चान्स मला मिळाला. हे आहे Diveagarमधील सुंदर नारायणाचं मंदिर. आज ही वास्तू कमकुवत होत असल्यामुळे या मंदिरातील देवाची मूर्ती ही याच परिसरात बाजूला एक नवीन मंदिर बांधून त्यात स्थापित करण्यात आली आहे. त्याच्याच बाजूला एक रूपनारायणाचं मंदिर देखील उभारण्यात आलं आहे. उभारण्यात आलेली ही मंदिरे पूर्णतः लाल लॅटराईट दगड व चिरा दगड यापासून बनवण्यात आलेली आहेत. या मंदिरांपैकी पहिलं मंदिर हे सुंदर नारायणाचं आहे. मंदिराच्या चहूबाजूनी असलेले हे लाल दगडातील खांब आणि त्यावर असणारा एक सुंदर कळस हे मंदिराची शोभा वाढवतात. मंदिरात असलेली ही मूर्ती काळ्या संगमरवरी दगडात कोरलेली आहे. मंदिरातून बाहेर पडल्यावर डाव्या बाजूलाच रूपनारायणाचं मंदिर आहे. roopnarayan mandir हे महाराष्ट्रातील कोकण प्रदेशातील दिवेआगार समुद्रकिनाऱ्याजवळ आहे. हे एक अतिशय जुने मंदिर आहे जे तेराव्या शतकात शिलाहार राजवंशाच्या काळात बांधले गेले होते. जुने मंदिर भग्नावशेषात आहे आणि त्याच्या जागी एक नवीन मंदिर बांधले गेले आहे, जे कोकणातील रायगड रत्नागिरी प्रदेशात मोठ्या प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या लाल लॅटराईट दगड किंवा चिरा दगडापासून बनवलेले आहे. या मंदिरात भगवान विष्णूची मूर्ती आहे. ही मूर्ती काळ्या संगमरवरी खडकात कोरलेली आहे. कोरलेल्या सुंदर खडकावर विष्णू कमळ, चक्र, शस्त्र आणि दशावतार असलेले कवच धरलेले आहेत. roopnarayan mandir आणि सुवर्ण गणेश मंदिर एकमेकांच्या जवळ आहेत. ही सुंदर मूर्ती पोर्तुगीजांकडून चोरीला जाणार होती.
जिथे दिवेआगारच्या स्थानिकांनी प्रतिकार केला आणि यशस्वीरित्या मूर्ती परत मिळवली. मंदिराचा परिसर लहान आहे, परंतु चौबाजूने असलेली दाट झाडे आणि एका बाजूस असलेला समुद्रकिनारा कोकणात येणाऱ्या अनेक पर्यटकांना या मंदिरात येण्यास प्रवृत्त करतो. या मंदिराच्या समोरील बाजूस एक पायऱ्यांची विहीर सुद्धा आहे, जिला आपण पुष्करणी असे म्हणतो. मंदिराच्या समोरील बाजूस दिवे लावण्यासाठी एक खांब आहे, ज्याला आपण दीपमाळ असे म्हणतो. जुने मंदिर जरी भग्न अवस्थेत असले आणि नष्ट होण्याच्या मार्गावर असले तरी तेच देवाचे मूळ स्थान आहे. त्यामुळे त्याचे पावित्र्य कधीही नष्ट होऊ शकणार नाही आणि म्हणून दिमाखात उभा असलेल्या या नवीन मंदिरात मूर्तीचे दर्शन घेतल्यावर जुन्या मंदिराच्या स्थळावर डोके टेकवायला विसरू नका. धन्यवाद.